बच्चू भाई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांची देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
जय जवान.
जय किसान.
जय जवान.
जय किसान.
भारत माता की भारत माता की
जय. जय. वंदे मातरम. वंदे कर्जमाफी ही
मातरम.
झालीच पाहिजे.
कर्जमाफी ही
झालीच पाहिजे.
शेतमालाला हमी भाव शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव शेतकऱ्यांचा सातबारा कोरा
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. पाहिजे.
प्रहार जनशक्ती पक्षाचा बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
अरे, कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे, कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा अरे बच्चू भाई, तुम आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे अपना भिडू.
बच्चू कडू.
अरे इनका भिडू.
बच्चू कडू.
सबका भिडू.
बच्चू कडू.
जय जवान.
जय किसान.
हाथी घोड़े तो तलवारें, फौज तो तेरी सारी है. हार गया बच्चू भाऊ, लेकिन सब पे भारी है, भारी है. प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार दिव्यांग संघटनेचा.
दिनांक 11/4/2025 रोजी रात्री 12 वाजता मान्य बच्चूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही साक्री येथे मंजुळाताई गावित यांच्या आमदार निवास कार्यालयासमोर आंदोलन पुकारले आहे. तरी टेंबे आंदोलन असल्यामुळे सगळे आमचे तालुक्याचे पदाधिकारी वगैरे उपस्थित आहेत आणि आम्हाला या ठिकाणी एक दोन मागण्या होत्या की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झालीच पाहिजे, कारण सदर सरकारने सुद्धा हे आश्वासन दिलेलं होतं शेतकऱ्यांना की कर्जमाफी देण्यात येतील, संपूर्ण कर्जमाफी, पण ते आश्वासन काय पाळण्यात आलं नाही. तरी कृपया सरकारने पण गांभीर्य लक्षात घेऊन आणि बच्चूभाऊंच्या शब्दाला मान देऊन महाराष्ट्रात जे आंदोलन उभं केलेलं आहे त्याच्या संदर्भात विचार करून लवकरात लवकर निर्णय घ्यावे.
माननीय आमदार ताई <clears throat> मंजुळा गावित यांच्या कार्यालयासमोर साक्री येथे रात्री 12 वाजता टेंबा आंदोलन हे पुकारण्यात आलेलं होतं. तालुक्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, प्रहार जनशक्ती पक्षाचे तसेच कार्यकर्ते, शेतकरी बांधव उपस्थित आहेत. टेंबा आंदोलन करण्याचं कारण एकमेव की बच्चू भाऊंनी ज्या मागण्या मागितल्या होत्या रायगड किल्ल्याजवळ, की त्या मागण्यांमध्ये जवळजवळ 19च मागण्या शासनाने मान्य केलेल्या आहेत. त्याच्यात दोन महत्त्वाच्या अशा मागण्या आहेत की शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा म्हणजे संपूर्ण कर्जमाफी, तसेच दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये प्रति महिना हा मिळाला पाहिजे. या दोन मागण्या शासनाने अद्याप मान्य केलेल्या नसून त्या निश्चयार्थ आज रोजी सर्व महाराष्ट्रभर तालुक्यात, जिल्ह्यात, जिल्हास्तरावर आज रात्री टेंबा आंदोलन करण्यात आलेलं आहे की शासनाला जाग येण्यासाठी हे टेंबा आंदोलन, त्यांच्या डोक्यात हा उजेड प्रकाश पडावा की त्यांनी जे आश्वासनं विधानसभा निवडणुकापूर्वी दिले होते शेतकरी बांधवांना की आम्ही तुमचा सातबारा कोरा कोरा करू, तो कोरा कोरा कराच तुम्ही, त्यासाठी हा प्रकाश तुमच्या डोक्यात टाकण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी आज आमदार ताईंच्या कार्यालयासमोर टेंबा आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा झालाच नाही तर याच्या पुढं बच्चूभाऊंच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र असं आंदोलन करण्यात येईल. शासनाने व प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा कोरा करावा आणि तसेच दिव्यांग बांधवांना प्रतिमहा 6,000 रुपये मानधन हे मिळायलाच पाहिजे. या दोन मागण्या, प्रमुख मागण्यांसाठी आज हे टेंबा आंदोलन करण्यात आलं.